priya marathe यांच्या निधनावर त्यांच्या पतीचा हृदय पिळवटून टाकणारा निवेदन नुकतंच समोर आलं आहे. प्रेक्षक मित्रांनो, त्यांच्या निधनावर त्यांच्या पतीने असं दुःखद विधान केलं आहे की ते ऐकून सर्वजण थक्क झाले आहे. या व्हिडिओत आम्ही तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहोत, पण त्याआधी आमची तुम्हाला विनंती आहे की आमच्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉन दाबा, म्हणजे प्रत्येक अपडेट सहजपणे तुमच्यापर्यंत पोहोचेल. प्रेक्षक हो, आज एक अतिशय धक्कादायक आणि दुःखद बातमी समोर आली आहे. सुप्रसिद्ध अभिनेत्री priya marathe यांच्या अकस्मात निधनाने सर्वांना हादरवून टाकलं आहे. फक्त अडतीस व्या वर्षी त्या या जगाचा निरोप घेतला. त्या बऱ्याच काळापासून कर्करोगासारख्या गंभीर आजाराशी झुंज देत होत्या, पण आज त्यांनी जीवनाची ही लढाई हरली. प्रेक्षक मित्रांनो, त्यांच्या अचानक झालेल्या निधनावर त्यांचे पती शांतनू मोघे यांचं असं एक विधान समोर आलं आहे की ते ऐकून सर्वजण भावूक झाले. त्यांनी म्हटलं आहे, आज मी खूप दुःखी आहे. माझी जीवनसाथी कायमची मला सोडून गेली आहे. हा क्षण माझ्यासाठी अत्यंत वेदनादायी आणि दुःखाचा आहे. मी सर्वांना विनंती करतो की माझ्या पत्नीच्या आत्म्याच्या शांतीसाठी प्रार्थना करा.